Asia न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees Ahmad. पाहूया ठळक बातम्या.
हिंगोली शहरातील आझम कॉलनी येथील शेख मोहम्मद फसी, शेख लतीफभाई गिरणीवाले यांचा मुलगा शेख मोहम्मद फसी यांची नुकतीच पार पडलेल्या पोलीस भरतीत मुंबई पोलीस दलात निवड झाली आहे. त्याबद्दल डॉक्टर बिलाल मित्रमंडळाच्या वतीने त्यांच्या राहते घरी सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्यात नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीमध्ये मुंबई पोलीस दलात 2500 जागांची भरती निघाली होती. त्यासाठी हजारो युवकांनी या भरती प्रक्रियेत आपला सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये हिंगोली येथील शेख मोहम्मद फसी यांनी आपले कौशल्य आणि मेहनतीच्या जोरावर यश संपादित केले आहे. शेख मोहम्मद फसी यांची मुंबई पोलीस दलात निवड झाल्याने आई वडील, काका काकू व डॉक्टर बिलाल मित्रमंडळ यांच्या वतीने त्यांचे राहते घर आझम कॉलनी येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर बिलाल, हनीफभाई तांबोळी, गणीभाई प्लाटवाले, शेख मन्नान साहब, ईसाभाई तांबोळी, आवेश तांबोळी, इस्माईलभाई, जावेद कुरेशी, शेख मुख्तसिम तांबोळी, अहमद तांबोळी, सय्यद सगीर, सय्यद अल्ताफ, आमेर पठाण यांनी सत्कार करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना शेख मोहम्मद फसी यांनी सांगितले की, माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादासोबतच माझी जिद्द व मेहनतीच्या बळावर मी हे यश संपादन केले आहे आणि युवकांनी वडीलधारी मंडळीच्या आशीर्वादासोबत आपली जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यश संपादन करू शकतात. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मेरा नाम शेख मोहम्मद फसी शेख लतीफ़, आज़म कॉलोनी से. हमारा मुंबई पुलिस में सिलेक्शन हुआ. हमारे अम्मी अब्बू के बहुत अम्मी अब्बू की बहुत मदद मिली हमको. उन्होंने हमारे बहुत मदद करे. हमारा मुंबई पुलिस में सिलेक्शन हुआ. हमने बहुत स्ट्रगल करे. हमारे अब्बू गिरनी चलाते हैं. हाँ, एकदम गरीब परेशान हुआ मुंबई पुलिस में. अब नेक्स्ट टाइम हम इससे आगे और कोशिश करेंगे कि एमपीएससी का पेपर देंगे, एमपीएससी में भी कामयाब होंगे, ये इंशाअल्लाह होंगे. ये सब हमारे अम्मी अब्बू का दुआओं का नतीजा है. दुआओं से मैं आज यहाँ तक आए. हमारा सिलेक्शन हुआ हमारे अम्मी अब्बा की दुआ से और हमारे बड़े बुजुर्ग सबके दुआ से हुआ. आप यहाँ पर आए, आप सबके लिए शुक्रिया अदा करता हूँ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.